वाशी नगरपंचायतमध्ये जे पाणी पुरवठा योजनेचं सध्याचं काम चालू आहे, त्या पाईपलाईनला नळ जोडणीला लोकांकडून जे पैसे घेण्यात येत आहे ते तात्काळ थांबवण्यात यावे, अशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मागणी केली आहे.
काय प्रकरण काय आहे ते?
वाशी येथे अ, नगरोत्थान योजनेमधनं पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे. त्याचे काम सध्या चालू आहे आणि गावामध्ये पाईप पूर्ण हाताळण्याचं काम चालू आहे आणि त्यासाठी अ, त्या निविदेमध्ये असं आहे की पूर्ण पाईपलाईनचे काम झाल्यानंतर, टेस्टिंग झाल्यानंतर, प्रेशरची टेस्टिंग झाल्यानंतर शेवटला नळ जोडणी करायची आहे, असं निवेदीमध्ये आहे, असं मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार तेथे आता काम होत नाहीये. शेवटचं काम, नळ जोडणीचं काम ते अगोदर करतायत आणि त्यासाठी ते लोकांकडनं बळजबरीनं पैसे घेत आहेत नळ जोडणीच्या नावाखाली आणि त्याची नगरपंचायत पावती पण देत नाहीये. मग हे पैसे जात आहेत कुठं, असा जनतेसमोर तिथं प्रश्न निर्माण झालेला आहे. तर आमची संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या वतीनं मागणी आहे की हे नळ जोडणीच्या पैशाचा भुर्दंड जनतेवर न लादता इतर योजनेमधनं त्या पैशाची मागणी करून लोकांना मोफत नळ जोडणी देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.